नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. अनेक महिला डेली यूजसाठी लाईट वेट इयरिंग्स वापरतात, तर काही जण वापरतही नाहीत. पण खास प्रसंगी किंवा सणाला नटून तटून तयार झाल्यानंतर कानातले हे हवेच असतात. त्यामुळे आपल्या वॉर्डरोबमध्ये वेगवेगळे कानातल्यांचे कलेक्शन नक्कीच असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले पारंपरिक महाराष्ट्रीयन कुडींचे डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटीफुल कुडी डिझाईन्स खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. काठाच्या साडीवरती किंवा सिल्कच्या साडीवरती बन हेअरस्टाईल आणि कानामध्ये अशा हेवी कुडी घातल्यानंतर तुमचा लुक कंप्लीट होतो. कुडीमध्ये पारंपरिक आणि फॅन्सी डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. पूर्वीच्या काही महिला डेली यूजसाठी कानामध्ये कुडी यूज करायच्या, पण कालांतराने त्याची फॅशन हळूहळू जुनी झाली. पण पुन्हा नव्याने त्याच पारंपरिक दागिन्यांना मॉडिफाय करून ते दागिने पुन्हा फॅशनमध्ये आलेले आहेत. त्या कुडीमध्ये मोत्याच्या कुड्या, गोल्डन प्लेन कुड्या, तसेच ह्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे स्टोन असलेल्या कुड्या अशा डिझाईन्स पाहायला मिळतात. आणि ह्यामध्ये हेवी डिझाईन्स असल्यामुळे खास प्रसंगी घातल्यावर तितक्याच खुलून दिसतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसेल तर कानामध्ये हेवी कुडी आणि गळ्यामध्ये एखादं छानसं मंगळसूत्र घातल्यावर तुम्ही खूपच छान दिसाल. सणांना किंवा लग्न समारंभामध्ये अशा कुड्या घातल्यानंतर खूपच क्लासिक लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले कुडींचे ब्युटिफुल डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर मैत्रिणीमध्ये सुद्धा नक्की शेअर करा.